आज दिनांक 8/6/2024 रोजी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी आपल्या महागाव तालुका वसमत येथील झंझावत दौऱ्यामध्ये मौजे महागाव तालुका वसमत येथील बजेट अंतर्गत सुमारे 2.5 किलोमीटर अंदाजित 3 कोटी रुपये भेंडेगाव ते महागाव पूर्णत्वास आलेल्या रस्त्याची पाहणी केली. अगोदर या गावाला जोडणारा जुना रस्ता होता. त्या रस्त्यावर महागावालगत जुना पूल आहे. या पुलामुळे पावसाळ्यात येणारा कचरा हा जुन्या पुलात अडकून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पुराचा धोका संभवतो व तसेच नवीन झालेल्या पुलाला भविष्यात धोका होऊ शकतो. ही बाब महागाव येथील ग्रामस्थांनी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या निदर्शनास आणून दिले. आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी याबाबतची तातडीने दखल घेऊन मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे उपअभियंता कुलकर्णी व कनिष्ठ अभियंता वरुण देशमुख, जलसिंचन विभागाचे कनिष्ठ अभियंता सय्यद साहेबांना तातडीने घटनास्थळी बोलावून प्रत्यक्ष पाहणी केली. भविष्यात या पुलामुळे धोका संभवू नये यासाठी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. मौजे महागाव तालुका वसमत येथील स्मशानभूमीत अंत्यविधीला जाण्यासाठी नदी पार करावी लागते. या नदीवर पूल असावा अशी मागणी तेथील ग्रामस्थांनी अनेक दिवसापासूनची मागणी होती. या नदीवर तातडीने पुलाचे काम सुरू करावे यासाठी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. अंदाजित 5 कोटी 45 लाख खर्चाच्या पिंपराळा ते महागाव ऊर्ध्व पैनगंगा प्रकल्प अंतर्गत प्रगतीपथावर असलेल्या कॅनॉलची प्रत्यक्षात पाहणी केली व तेथील आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. महागाव ते पिंपराळा 2.5 किलोमीटर लांबीचा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून या रस्त्याचे काम या योजनेतून पूर्ण करावे यासाठी मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. मौजे महागाव येथील पांदन रस्ता अंदाजित 2 किलोमीटर लांबीच्या मातोश्री पांदन रस्त्याच्या मान्यतेसाठी पंचायत समिती अभियंत्यांना सूचना केल्या. आगामी होऊ घातलेल्या पोलीस भरती व अग्निवीर परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या युवकांसाठी व्यायाम करण्यासाठी जिमची आवश्यकता आहे असे तेथील युवकांनी सांगितले. यासाठी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी महागावात लवकरात लवकर जिम होईल असे येथील युवकांना सांगितले. चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या अथक प्रयत्नातून मौजे महागाव तालुका वसमत येथे जी विकासाची मुहूर्तमेढ रोवली त्यासाठी तेथील ग्रामस्थांनी माननीय चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांचे आभार मानले. याप्रसंगी बालूमामा ढोरे, सभापती तानाजी पाटील बेंडे, उपसभापती सचिन भोसले, तालुकाध्यक्ष त्र्यंबकराव कदम, जिजाराम हरणे, विनायक माखणे, बालाजी उमाजी जाधव, तुळजारामजी जाधव, माननीय सरपंच बालाजी जाधव, संचालक नितीन महागावकर, अविनाश महागावकर, रमेश सूर्यवंशी, बद्रीनाथ जाधव, निंबाजी जाधव, हरिभाऊ जाधव, वसंत पाटील, अजय जाधव, दत्ता जाधव, शेषराव बाबुरावजी सोनटक्के, कपिल सोनटक्के व मोठ्या संख्येने गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.